आज आहे ना मला तुम्हाला एक माझ्या मनातली बात शेअर करायची बरं का भावांनो बहिणींनो. मी नेहमी हे प्रयत्न करत राहते की माझ्यामुळं कोणाचं मन नाही दुखलं पाहिजे. पण लोक विनाकारण जळकेपणामुळं खरं सांगायला हे जग लय कठोर आहे हो, लय कठोर. इथं चालाकी, राजनीती, डोक्यावर पॉलिटिक हातं हे जर असले ना तर कोणी कोणाचं खून जर केलं ना, पैसा फेक तमाशा देख आणि डोक्यावर फक्त पॉलिटिक हात पाहिजे, बस विषय खतम. मी काय म्हणते, कोणाचं जर खून जर केला ना तर तो माफ आहे, तो सुरक्षित निर्दोष मुक्त होऊन घरी येणार. माणसाचं जगणं इथं खूप अवघड आहे, लय अवघड आहे. आज इतके वर्ष झालं ना, दोन वर्ष झालं भावांनो बहिणींनो, काही एवढे त्रास देतात, एवढे त्रास देतात, मानसिक त्रास खूप लय मानसिक त्रास देतात. माझ्या नवऱ्याला हटकून जाणून बुजून जिथं कामाला नाही समजा जे घाणी गुन्हे, तर माझ्या नवऱ्याला एवढं इन्फेक्शन झालं या लोकांमुळं. फक्त या दोन चार चार ते पाच जण आहेत हे एवढे परेशान करता, एवढे तुम्हाला काय सांगू, लय एवढं माझ्या नवऱ्याच्या पोटाला इन्फेक्शन झालं, पण तरी पण जाणून बुजून बेदडीचं काम, गोवामुताचं काम हटकून त्या व्यक्तीला तिथं पाठवायचं, जेणेकरून अजून त्याचं दुःख हे झालं पाहिजे. आणि सुट्टी नाही देणं, हे मस्तपैकी हिंडत येतं. काय तर यांचं दुखत आहे, काय तर जे समजा आहेत ना अत्याचार करणारे लोकांच्या म्हणण्यावर, लोकांनी त्यांना खरेदी केला असेल किंवा काहीतरी लालूच दिला असेल की याला असं असं याला छळ काम करून सैना गैरहजेरी टाकणं, खूप असं काही आमच्यासोबत खूप असं चाललंय. दोन वर्ष झालं, याच्या मागं चार ते पाच जणांचा हात आहे.
आणि हे जो आहे जो स्वतःला त्याला ते काय तर म्हणून त्याचं दुखतंय समोरच्याचा, दुसऱ्याचं नाही दुखत का होय? समोरच्याला दिसतं म्हणजे काय, जे काय आहे ना त्याला जे झाले तो मस्त हिंडतोय, ऐशमध्ये हिंडतोय हिंडतोय फिरतोय, खातोय पितोय, कामाचं काही हे नाही हा. पण एखाद्याला जर खोरं नाही उचलिता येत, मानावरला खोरं नाही उचलिता येत, खोरं जर धरायला चाललं तर हाताचं रक्त भळाभळा गळत आहे, तरी पण माझ्या नवऱ्याला सुट्टी नाही भेटत. का तर आम्ही आज आम्ही गरिबीतून इथं पुढं आलो, चार लोक आम्हाला ओळखायला लागलेत. जे काय व्हायना आम्हाला लोक प्रेम देतात. आणि वीस पंचवीस वर्ष हे सगळे दवाखान्यात काढलेले तो, खरी गोष्ट सांगाय तुम्हाला. हे जे वीस पंचवीस वर्ष काढलेत का, कारण की तुम्हाला पण माहिती आहे माझ्या लेकराचं दुखत होतं, माझं लेकरू गेलं. आणि आम्ही जसं जन्मलं तसं अठरा वर्ष आम्ही सांभाळलं ना, अठरा म्हणजे असंही एकही महिना नव्हता की आम्ही दवाखान्यात नाही नेलं. आम्ही नेहमी दुखण्यात आहोत पहिल्यापासून, आम्ही नेहमी दुखणं दुखणं. आज आमचे अठ्ठ्याण्णवमध्ये लग्न झालंय, नुसतं दुःख काढलेलं आहे. दुःख या गोष्टीचं वाटतं यार की का विनाकारण का याचे कामं नाही ऐकले, यांच्या वावरामध्ये कामं नाही केले, यांच्या शेतामध्ये कामं नाही केले, म्हणून हे एवढे जळकापणा का? आम्ही एवढे छळतेत, आतून आतून एवढे कटकारस्थान करते, तुम्हाला काय सांगू, लय कटकारस्थान करते. आज मला जे यांनी आत्महत्या करायला यांनी प्रवृत्त केलंय, याचे मी नावं पण लिहून ठेवले चिठ्ठीवर, जे काय आहे ना विनाकारण हे असे कांड करतात ना भावांनो, म्हणून तुम्हाला काय करू, आतून आतून असे कांड करतात.
ऑफिसमध्ये बसणं, केबलमध्ये बसणं, मग याच्या खिलाफ कसं आता षडयंत्र रचायचं, याला कसं अजून याला कसं चिडी आणायचं, याला कसं डिप्रेशन द्यायचं, याला कसं टॉर्चर करायचं आहे, हे यांच्या एक कूटनीती असतात. हे कोणाला दिसत नाही, कोणाला नाही दिसत. आम्ही शिव्या दिल्या, आमच्यावर सहन आमच्यावर झालं एवढं, आम्हाला सहन नाही झालं, आम्ही शिव्या दिल्या तर आमचे व्हिडिओ घेऊ घेऊ दा जाते तर आणि दाखवतात पोलिसांना, बघा ही कशा शिव्या देते. मग तिथं आम्हाला बोलणे खाऊ घालतात. का तर याच्या डोक्यावर, याच्या म्हणजे जे मेवणे आहेत त्यांच्या डोक्यावर पॉलिटिक हात आहेत, यांचे मित्रमंडळी आहेत. मित्रमंडळी बोलतोय तू हो पुढं मी आहे, काय नाही होतंय, तू कर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल, मी आहे तुला साथ द्यायला. जो याचा मित्र आहे ना, खूप खूप सतवण्यात यायला, दोन वर्ष झालं खूप परेशान होत, लय परेशान झालो. मी हार मानलेली नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी आता सांगितलंय, तुम्ही हार मानली, मी हार मानित नाही आहे, मी कधीही हार मानणार नाही, मरूस तर पण मी हार मानणार नाही आहे, खरी गोष्ट सांगाय. पण आज माझ्या नवऱ्याच्या हाताला पोटाला एवढं इन्फेक्शन झाले भावांनो बहिणो, काम करून, तरी पण हे लोक नोटीस काढतायत, काम नाही केलं म्हणून नोटीस काढताय. हाताला इन्फेक्शन घरी बसून झाले का हो, जर काम नाही करीत माझा नवरा तर. मी खूप त्रासामध्ये आहे, खूप तकलीफमध्ये आहे मी. जे काय होईना मला माहीत आहे इथं सगळं खेळ आहे, ह्यो पैशाचा खेळ आहे सारा ह्यो. मी उद्या जर मेले, बी मी उद्या जर आत्महत्या केली पण तर त्याच्या डोक्यावर मोठे मोठे हातात पॉलिटिक हातात त्यांच्या डोक्यावर पैसा फेकतात ते पैशावाले, तर ते सुटून पण येते. पण ही जी आत्मा कळकळलेली ना, खरी गोष्ट सांगायला, ही कधीच माफ नाही करणार, कधीच नाही. अरे यांच्यावानी आम्ही हरामाचे पैसे खात नाहीत टॅबला खालून, आम्ही मेहनत करतो, मानावरा मेहनत करतो आणि काम करून सही नाही लोक एवढा एवढा अत्याचार काय तुम्हाला काय सांगू, खूप मानसिक त्रास आहेत, खूप अति झाले. दोन वर्ष झालं सहन करतोय आम्ही, का आता समोरच्याच्या फक्त आणि फक्त त्याच्या शेतामध्ये कामाला का नाही गेलो म्हणून एवढं चालू आहे सगळं.